हेल्प फाउंडेशनला जेएसडब्ल्यू कंपनीकडून मोलाची मदत.
कुठेही आणि कोणतीही आपत्तीजनक परिस्थिती उद्भवल्यास हेल्प फाउंडेशनची टीम त्या ठिकाणी तात्काळ धावून जाते आणि मदत कार्य करते. या बाबीचा आढावा घेऊन आणि कामगिरीत सातत्य असावे या दृष्टिकोनातून मदत कार्यात आवश्यक असलेल्या संसाधनांची गरज ओळखून जेएसडब्ल्यू कंपनीने हेल्प फाउंडेशनला मदतीचा हात पुढे केला आहे.
जेएसडब्ल्यू कंपनीचे प्लॅन्ट हेड राहुल महाकाल यांनी हेल्प फाउंडेशनच्या प्रतिनिधींकडे वॉटर रेस्क्यूसाठी आवश्यक असलेले साहित्य सुपूर्द केले. यावेळी H R general manager Anil Mahajan, deputy manager Atul Shinde, senior engineer Pravin Tawde आदी मान्यवर उपस्थित होते. हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर, विजय भोसले, अमोल कदम आणि हनीफ कर्जीकर यांच्याकडून संस्थेच्या कार्यप्रणालीची माहिती जाणून घेत शाबासकीची थाप त्यांनी दिली. भविष्यात या अतुलनीय सामाजिक उपक्रमास आवश्यक असलेली अत्याधुनिक संसाधने पुरवण्याचा संकल्प जाहीर करत शुभेच्छाही दिल्या. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.